हे सूर्यरूपिणी, हे चंद्रधारिणी, हे सूर्यरूपिणी, हे चंद्रधारिणी, हे आई अंबिका, हे राजनंदिनी, हे आई अंबिका, हे राजनंदिनी, हे त्रिपुरसुंदरी, हे पद्ममोहिनी, हे त्रिपुरसुंदरी, हे पद्ममोहिनी, हे देवी चंडिका, हे दुर्गे महाराणी, हे देवी चंडिका, हे दुर्गे महाराणी. कृपा तव चरणांची या कलियुगी व्हावी, कृपा तव चरणांची या कलियुगी व्हावी, ही हादरणारी धरणी तव स्पर्शाने मोहरुनी जावी, ही हादरणारी धरणी तव स्पर्शाने मोहरुनी जावी. हे खड्गधारिणी, हे असुरनाशिनी, तू संघर्ष यज्ञ व्हावे. हे खड्गधारिणी, हे असुरनाशिनी, तू संघर्ष यज्ञ व्हावे. त्या पिसाळलेल्या दुष्टांना यमसदनी धाडावे, त्या पिसाळलेल्या दुष्टांना यमसदनी धाडावे. कोवळ्या कळांना चिरडणाऱ्या त्या हातांना छाटावे, कोवळ्या कळ्यांना चिरडणाऱ्या त्या हातांना छाटावे, त्या क्रूर कपटी वासनांधांना भस्मसात करावे, त्या क्रूर कपटी वासनांधांना भस्मसात करावे. हे युद्ध आरंभुनी न्यावे विश्व संवारुनी, हे युद्ध आरंभुनी न्यावे विश्व संवारुनी, न्यावे धर्मास तारुनी स्त्रीशक्तीस रक्षुनी, न्यावे धर्मास तारुनी स्त्रीशक्तीस रक्षुनी. हे तुझ्या अंकी व्हावे, माता भगिनींना श्वास मिळावे. हे तुझ्या अंकी व्हावे, माता भगिनींना श्वास मिळावे. तुझ्या दिव्य नयन ज्वालांनी हे रक्तबीज बेचिराख व्हावे. तुझ्या दिव्य नयन ज्वालांनी हे रक्तबीज बेचिराख व्हावे. ना पुन्हा कुण्या कळीला त्या नरदैत्यांनी पायदळी चिरडावे. ना पुन्हा कुण्या कळीला त्या नरदैत्यांनी पायदळी चिरडावे. हे आई तव अवताराने नारी शक्तीला रणरागिणी करावे. हे आई तव अवताराने नारी शक्तीला रणरागिणी करावे. अवतारावी आई भवानी स्त्री शक्ती सक्षम व्हावी. अवतारावी आई भवानी स्त्री शक्ती सक्षम व्हावी. आई वाघावर तू स्वार होऊनी लढण्याची दीक्षा द्यावी. आई वाघावर तू स्वार होऊनी लढण्याची दीक्षा द्यावी. चंडमुंड मारण्या शिकवावे. वासनांध महिषासूर मारावे, चंडमुंड मारण्या शिकवावे. वासनांध महिषासूर मारावे, त्या भेदरलेल्या अबलांना तू सुदर्शन हाती द्यावे. त्या भेदरलेल्या अबलांना तू सुदर्शन हाती द्यावे. या धरणीला मुक्त करावे, नवे सत्य प्रगत करावे. या धरणीला मुक्त करावे, नवे सत्य प्रगत करावे. या साध्या सरळ अबलांना लढण्याचे वरदान द्यावे. या साध्या सरळ अबलांना लढण्याचे वरदान द्यावे. हे युद्ध तयांचे असले जरी, तरी तू आमची आई खरी. हे युद्ध तयांचे असले जरी, तरी तू आमची आई खरी. तू छत्रपतींची तुळजा, तू छत्रपतींची तुळजा, तू ज्योतिबांची अंबाबाई. तू ज्योतिबांची अंबाबाई, तू छत्रपतींची तुळजा, तू ज्योतिबांची अंबाबाई. या क्षिती धर्मरक्षिण्या पुन्हा अवतार घे आई भवानी. या क्षिती धर्मरक्षिण्या पुन्हा अवतार घे आई भवानी. पुन्हा अवतार घे आई भवानी, पुन्हा अवतार घे आई भवानी.